G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. अजित पवार आणि दत्तात्रय भरणे यांना पेन्शन आहे, मग शिक्षकांना का नको? जोपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक विरोधात मतदान करणार आहे. पहा, भवानीनगर तालुका इंदापूर येथील विजय प्रभाकर चव्हाण हे छत्रपती शिक्षण संस्था भवानीनगर येथील उपशिक्षक यांच्याशी G nine मराठीनं संपर्क साधला असता त्यांनी अतिशय तीव्र शब्दात महायुती सरकार आणि विद्यमान आमदार यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. पहा, चव्हाण सर बोलताना महाराष्ट्र शासन आणि दत्तात्रय भरणे यांच्याबाबत काय म्हणाले ते.
सर, तुमचं मला नाव सांगा पहिल्यांदा.
सर नमस्ते. तुम्ही पहिल्यांदा आम्हा इथं हायस्कूलमधून शिक्षकांची आमची निवड केली, आम्हाला बोलवलं आणि माहितीसाठी किंवा तुमच्या वाहिन्या चॅनलसाठी माहिती देण्यासाठी बोलवलं. पहिल्यांदा तुमच्या सह्याद्री न्यूज आणि G nine या दोन्ही टी व्हीचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो.
तुमचं नाव सांगा. नाव.
मी विजय प्रभाकर चव्हाण, उपशिक्षक, छत्रपती शिक्षण संस्थेतील भवानीनगर हायस्कूल या ठिकाणी उपशिक्षक म्हणून काम करत आहे. एकूण मी पंचवीस वर्ष सेवा करत आहे.
एक शिक्षकांचं सर धोरण असतं, काहीतरी विचार असतो, चर्चा असते, संघटना असते, संघटनात्मक काहीतरी धोरण असतं. यात तुमचं मतदान तुम्ही कशाच्या आधारे करणार या उद्या उद्याच्या विधानसभेला?
बरोबर आहे सर, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला. आम्ही सर उद्याच्याला मतदान करत असताना सर्वप्रथम आमच्या पुढे जो प्रश्न आहे तो पेन्शनचा प्रश्न आहे. कारण आम्ही दोन हजार मध्ये कामावर लागलो. दोन हजार कामावर लागल्यानंतर आम्हाला शासनाकडं पैसे नव्हते म्हणून विनाअनुदान तत्वावर काम केलं. आम्हाला दोन हजार आठ साली पेमेंट चालू झालं आणि त्यानंतर दोन हजार अकरा साली असा एक जी आर आला की तुम्ही जर शंभर टक्के दोन हजार पाच नंतर जर झाला असेल तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. आणि त्याचा आम्ही संघर्ष आतापर्यंत करत आहोत. हे आम्ही बरेच वेळा प्रश्न मांडला, परंतु यामध्ये सर्वप्रथम मी सांगतो की माननीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस ह्या दोघांनी ह्या आमच्या पेन्शनला प्रामाणिकपणे विरोध केला. त्यांना आम्ही दहा वेळा समजून सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत ते केवळ तुमच्या हातात आहे. आणि ह्यांना ज्यावेळेस शिक्षण मंत्री मंत्र्यांपाशी हा विषय गेल्यानंतर देखील त्यांनी सांगितलं की माझी द्यायची तयारी आहे, परंतु अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस ह्या दोघांकडून ह्याला विरोध होतोय. कारण मुख्यमंत्री यांनी देखील ही घोषणा, आमच्या पेन्शनची घोषणा जुन्या पेन्शनची विधानसभेत केली ती, पण ते देखील त्यांनी मान्य केलं नाही.
जुन्या पेन्शनची
म्हणजे मला काय सांगायचंय की हा जो आमचा मुद्दा आहे हा आमची न्याय्य मागणी आहे.
जुन्या पेन्शन.
जुन्या पेन्शनची आमची न्याय मागणी आहे. का न्याय मागणी आहे? तर आमची मान्यता दोन हजार पाच पूर्वीची आहे. आम्ही दहा वेळा ओरडून सांगितलं, परंतु काय ह्या सरकारच्या डोक्यात काय कालावलंय आणि सग-, सग-, सगळ्यात करून अजितदादांनी ह्याला का विरोध करतात हे काय समजण्यापलीकडे नाही. आणि त्यामुळं हा प्रश्न ज्यावेळेस लोकसभेच्या पाठीमागचं इलेक्शन झालं त्यावेळेस देखील गाजला होता, त्यावेळेस देखील त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हा प्रश्न मिटवा आणि त्यांनी तो मिटवला नाही. आणि <coughs> अक्षरशः सव्वीस हजार जे शिक्षक आहेत ते शिक्षक ह्या विरोधात गेले. अगदी तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, जे मतदान जे झालं ते घड्याळ आणि कमळ वगळून झालं, हे तुम्हाला कोण बाकी शिक्षक सांगणार नाही, पण मी तुम्हाला सांगतो. आणि आज देखील ह्यांनी हा आमचा प्रश्न सोडवला नाही, त्यामुळे राज्यातले कुठं चौकशी करा किंवा कुठं तुम्ही मीडियाला घ्या किंवा त्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवर घ्या, सगळीकडे हेच प-, हे म्हणतायत की तुम्ही ज्या आपल्याला पेन्शनला ज्यांनी विरोध केलाय, ज्या ज्या पक्षांनी विरोध केलाय त्यामध्ये प्रामुख्याने अं, दादा आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंच आहेत. त्यामुळं असा प्रश्न प-, पडतोय की ह्यांनी आपला प्रश्न सोडवला नाही, शेवट शेवटी मुख्यमंत्री देतो म्हणले तरी त्यांनी दिला नाही. तरी ह्यावेळेस मात्र मतदान करताना तुम्ही ह्यांना गाळा असं आलेलं आहे. आणि ज्यावेळेस विधानसभेचे निकाल लागतील त्यावेळेस हा परिणाम त्यांना दिसेल. कारण आमची न्याय्य मागणी आहे, आम्ही काय आता झोपीतनं उठून मागणी करतोय, कारण आम्ही ज्यावेळेस दोन हजारला लागलो ना त्यावेळेस आम्हाला माहित नव्हतं आम्हाला पेन्शन नाही, आम्ही विनानंद काम केलं. परंतु ह्यांना आम्ही सांगतो, सुप्रिया सुळेंपाशी देखील हा विषय गेलेला आहे, सगळ्यांपाशी विषय गेलाय, पण ह्या सरकारच्या डोक्यात येत नाही. आणि ह्यांच्या जर डोक्यात नाही आलं तर विधानसभेला हे शिक्षक त्यांना त्यांची जागा दाखवतील, हे मी प्रामाणिकपणे सांगतो.
म्हणजे जुन्या पेन्शनला अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे पेन्शन योजना सुरू करण्यासाठी यांचा ठाम विरोध आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शंभर टक्के विरोध आहे. का?
हा.
कारण हा मंत्रिमंडळात विषय झाला, हा मंत्रिमंडळात विषय झाला तर त्यांनी तो मान्य केला नाही. कारण आम्ही जे सव्वीस हजार लोक आहोत त्या सव्वीस हजार लोकांमध्ये आमचा जो प्रश्न आहे तो आमची मान्यता दोन हजार पाच पूर्वीची आहे. ज्यांच्या दोन हजार पाच पूर्वी मान्यता दोन हजार पाच पूर्वीची आहे, ज्यांच्या दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघाली त्यांना ह्यांनी जुनी पेन्शन योजना दिली. आणि आम्हाला म्हणतात कोर्टात गेले. अरे कोर्टात कुणाच्या विरोधात गेलं? शासनाच्या विरोधात. शासनाने जर सांगितलं की आम्ही कोर्टात माघार घेतो तर आपोआपच आम्हाला पेन्शन मिळेल ना.
हा, बरोबर. हा.
म्हणजे कोर्टात कोण गेले? आता कोर्टात शासनाच्या विरोधात दोष आहे, मग शासनाने जर एकतर्फी माघार घेतली तर प्रश्नच येत नाही ना.
हा.
आमच्याकडे ह्याच्यासाठी प्रदीप महाले सर म्हणून आहेत, ते उच्च सर्वोच्च न्यायालयात लढतात. त्या जर माणसाला जर ह्यांनी दोन मिनिटात जर सांगितलं की आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहेत, आज देखील चित्र पलटल, परत देखील देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा लोक डोक्यावर घेतील. परंतु त्यांनी जर तो प्रश्न मिटवला तर आता ते म्हणणार आचारसंहिता आहे, मग वेळ निघून गेली, मग कानात तरी खाजगी तरी बोललं पाहिजे होतं त्यांनी की असं असं आहे म्हणून झाली आमची चूक.
बरोबर.
त्यांनी जर प्रदीप महाले म्हणून एक एकमेव शिक्षक सव्वीस हजाराचा एकमेव नेता आहे, त्याचं लोक ऐकतात, त्यांच्यात जर जाऊन त्यांनी सांगितलं की आमची झालेली चूक आहे की आम्ही पुढच्या वेळेस तुम्हाला हे करू, तरी देखील प्रश्न हा बदलू शकतो. परंतु सध्या मात्र तसं काय त्यांचं दिसत नाही.
तुम्ही आता सांगितलं की सव्वीस हजार शिक्षक आहेत. येस, हे हे सर्व सव्वीस हजार शिक्षक, त्यांचे कुटुंब आणि त्यांचे नातेवाईक मग आता उद्याच्या निवडणुकीत महायुती सरकारला विरोध करणार का, विरोधात मतदान करणार का?
हा हा अहो लोकसभे अहो लोकसभेला तेच झाले.
लोकसभेला तेच केलंय.
विधान परिषद विधान परिषदेच्या सहा जागा होत्या का नाही, त्यात नागपूरची जागा हरली, ती शिक्षकांनीच हरवली.
हा हा म्हणजे तुम्ही शिक्षकांनीच हरवले म्हणाले.
हा
बरं, आता एक इंदापूर तालुक्यामध्ये काय चित्र आहे? सरासरी शिक्षकांची संख्या किती आहे, किती मतदान असेल तुमचं असू शकते?
हो तुम्ही इंदापूर तालुक्यात भरणे मामा आहेत, बरोबर आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, अजून माने असतील, बरोबर आहे का? परंतु आमचा जो होता की आमचा अजितदादांनी जर प्रश्न सोडवला असता तर चित्र वेगळं होतं, परंतु दादांनी प्रश्न सोडवल्यामुळं अजूनही शिक्षकांच्या मनात दादांविषयी राग आहे. जर
मग आता तुम्ही हर्षवर्धन पाटलांना मतदान करणार का? मग आता
तुम्हाला सांगतो, आम्हाला जे योग्य वाटेल तेच करणार आहे, याच्यात दिसतोय ओ रोष तर उघडच आहे की
आपण म्हणतो तुमचा रोष तर तुम्ही सांगताय ना, अजितदादांवर रोष आहे तर अजितदादांचाच उमेदवार आहे ना भरणे मामा,
अजित दादांचा उमेदवार भरणे मामा आहे, मग आम्हाला जे योग्य वाटेल तेच करणार ना आम्ही.
पण काय करणार नेमकं तुम्ही? आता तुम्ही म्हणता विरोधात मतदान करणार,
ओ विरोधात म्हणजे उघडच आहे ना मतदान.
उघड म्हणजे मतदान विरोधात होणार तुमचं,
मतदान जे आहे का ना, जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत विरोधातच होणार ना.
विरोधात. हा
कारण कसं आहे, जर त्यांनी जरी अजून दादांनी सांगितलं की बाबा काय नाही, तुम्ही म्हणताय ती तुमची मागणी योग्य आहे, तर अजून सुद्धा बदल होऊ शकतो वीस तारखेच्या आत.
हा वीस तारखेच्या प्रश्न सुटला तर बदल होऊ शकतो. आता कसं आचारसंहिता, आता कसे बदल होऊ शकतो?
हा निदान ते हा मग त्यांनी जर ते प्रदीप महाले सरांना जर सांगितलं ना की आमचं झालेलं आहे ते चुकीचं आहे, तर बदल होऊ शकतो.
हा ठीक आहे, म्हणजे तुमच्या एक त्या जुन्या पेन्शन विषयी तीव्र भावना आहे.
आमची फक्त जुन्यापेक्षा आमचं वैयक्तिक कोणावर राग नाही किंवा रोष नाही, बरोबर आहे.
हा फक्त जुन्या पेन्शनचा प्रश्न.
आणि मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली ती, पण ते दादांच्या काय डोक्यात आहे की काय नाही, दीड हजार रुपये त्या ह्यांना द्यायला तयार आहेत, त्यांच्यात द्यायला पाहिजे त्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्यांनी सुद्धा सांगितलं, नितीन गडकरी सुद्धा काय म्हटला, मोफत कोणाला देऊ नका, मोफत दिल्यामुळे काय होतं. आता ते म्हणतात पेन्शन शिक्षकांना कशाला, बरोबर आहे. आता आमदारांना बघा, आता दादांच्यात घ्या, दादांना पेन्शन आहे, दादांच्या पत्नीला म्हणजे बायकोला पेन्शन आहे, जा ऐका की नाही नाही का की दादांचंच घ्या, दादांना पेन्शन आहे, दादांच्या बायकोला पेन्शन आहे, दादांच्या भावाला पेन्शन आहे, दादांच्या ताईला पेन्शन आहे आणि दादाच्या काकाला पेन्शन आहे.
हा मग तालुक्यात भरणे मामांना बी आहे की ते, मग शिक्षकांना का नको?
बस हा मग शिक्षकांना का नको? आणि त्यांची न्याय मागणी आहे. आता नवीन काय नाही आमचं.
बरोबर. बरं, एक एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, इंदापूर तालुक्यात कोण आमदार होईल?
आम हा कोण जो जनतेचा प्रश्न सोड.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भवानीनगर, इंदापूर.